हाय, हॅलो, नमस्कार. आज मी येऊन बसले आमच्या काकडीत. ही बघा, पूर्ण फड आहे काकडीचा. आज तिसरा तोडा चालू आहे काकडीचा. आता तुम्हाला ह्याच्या बियाणाबद्दल सांगते. पहिली गोष्ट म्हणजे तर हे चियाताई सीड्स म्हणून बियाणं आहेत ह्याचे, त्याचं त्याची काकडी आहे ही. आणि ह्या काकडीचे ऑलरेडी दोन तोडे झालेत. आज पस्तीसावा दिवस आहे काकडीचा. लाव काकडी लावून झाल्यापासून पस्तीस दिवस झाले आणि आज ह्याचा तिसरा तोडा चालू आहे. तर पहिल्या तोड्यात माल निघाला होता तीनशे किलो, दुसऱ्या तोड्यात निघाला सातशे किलो आणि आज आमचा अंदाज आहे की पाचशे किलोच्या आसपास माल निघेल म्हणून. आज जरा कमी झाला आहे, बट it's okay, वर खाली चालू राहतं. मग असं चालू आहे, तोडा चालू आहे. आता तुम्हाला दाखवते काकडी कशी तोडतात वगैरे. आणि खूप वारं सुटलं आहे, त्याच्यामुळे माझ्या केसांकडे तर अजिबातच बघू नका. आत्ताच जस्ट भरून आले काकडी, हात खरखरीत होतात बघा अशी काकडी भरल्यावरती. मस्त छोटे छोटे असे खरखरीत होतात. काकडी भरायचीच चालू आहे, भरत भरत आली आहे उठून. आपण बघूयात सगळं. खूप वारं आहे आज. सगळ्या मावश्या मिळून अशी काकडी तोडतात आणि ही माझी आई, तिला वाटलं मी तिचा फोटोच काढते की काय, म्हणून आता बघा कशी स्माईल दिली. हा, इथे भरतो आम्ही काकडी. हे आमच्या अशोक मामा येऊन टाकतात, ठिके भरून आणतात काकडीचे आणि आम्ही नंतर असे कॅरबॅगमध्ये पॅक करतो. एक कॅरबॅग दहा किलो आणि दोनशे ग्रामवरती, दोनशे ते तीनशे ग्रामवरती जातं, पण तेवढं करावं लागतं. वाऱ्याने बघा वेल कसे हलतात. काकडीचं क्षेत्र एक एकरच्या आसपास आहे आणि ही काकडी दररोज तोडावी लागते. कधी कधी माल चांगला फुगलेला दिसला की दररोज तोडायची आणि एखाद्या वेळेस मार्केट वगैरे बंद असेल की एक दिवस मध्ये सोडून दुसऱ्या दिवशी तोडायची, म्हणजेच एक दिवसाआड तोडायची. माल छान निघतोय आता, हिरवागार आहे. ह्या आमच्या दुसऱ्या मावशी. वेल सगळे वारावे लागतात तेव्हा कुठे जाऊन ती काकडी सापडते. एखादी काकडी मागे सुटली की नंतर दुसऱ्या दिवशी काकडी खूप फुगते. पस्तीस दिवसाच्या मानाने जरा काकडीची उंची कमीच आहे थोडीशी. का तर काकडी जेव्हा उगवून येत होती तेव्हाच पाऊस लागला होता आणि सलग दहा दिवस पाऊस चालू असल्यामुळे ही लावलेली काकडी काय अशी दिसते. अधूनमधून जी आहे कमी हाईटची, हे लेट बियाणं लावलेलं होतं.
ह्या काकडीचे बियाणं लावायला आणि पाऊस यायला मे बसला, एकत्रच झालं सगळं. लावून थोडीशी उगवत होती तेव्हाच पाऊस चालू झाला आणि कंटिन्यू दहा दिवस धो धो पाऊस पडत होता. मग त्या पावसामुळे त्याची उज उगवण शक्ती जरा कमी झाली, म्हणून जराशी हाईट ह्याची कमी राहिली आता, नाहीतर ही काकडी तारेपर्यंत जाते अशी. ही हाईट दिसते आता तुम्हाला. आता ह्या हळूहळू वेल चढतील वरती, अशीच थोड्या दिवसात तारेपर्यंत जाते. आणि कुठे कुठे तर खूप छोटी छोटी आहेत झाडं. आता ही लेट लागलेली आहेत, ही एकदा बी उगवून न येता तसेच राहिल्यामुळे हे लेट लावलेलं आहे बी, कारण पावसामुळे जी उगवूनच आली नव्हती, नंतर डबल लागण केली होती. तर ह्या एवढ्या जागेत काहीच नाही, म्हणजे हे डबल लावलं तरी बी उगवून नाही आलं, त्याच्यामुळे कुठे कुठे गॅप आहे असाच काकडीमध्ये, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहे. आज वाऱ्याला काय झालंय काय माहीत बाबा, खूप वारं सुटलंय आज, दिवसभर वारंच आहे नुसतं. वाऱ्यामुळे पण त्याचे वेल मोडतायत, अशी उपटून निघल्यासारखी होती खालूनच, आणि खूप वारं लागले की कंटिन्यूच असते. ह्याला ड्रिचिंग वगैरे करावं लागते वेळच्या वेळी, म्हणजे जेव्हा उगवत असते काकडी तेव्हा अगोदरच्या दिवसात ड्रिचिंग लागते. आता फवारणी होती त्या औषधांची. आता कळी लागलेली कुठं कुठे बऱ्याच जागेला जळ जळते. आता ह्या ज्या कळ्या दिसत आहेत पिवळ्या पिवळ्या, असं नाही की जेवढ्या कळ्या लागल्या तेवढी फळं येणार. तुम्हाला जळलेल्या कळ्या पण दाखवतोय. आता फॉर एक्झाम्पल ही कळी आता ही पिवळी पडायला लागली म्हणजे जागेवरती जळून जाणार. आता बरीच फुलं लागतात म्हणजेच काय कळ्या लागतात, आणि त्या कळीचं रूपांतर फळात होतं म्हणजे काकडीत होतं. तर मग असं नसतं की जितकी तुम्हाला कळ्या दिसतात पिवळं पिवळं ते ह्या सगळ्यांचंच काकडांमध्ये रूप असं नाही. ऊन असतोय, वारा असतोय, मग उन्हाच्या झटक्याने किंवा उष्णता जर जास्त वाढली किंवा आता वारं सुटतंय, वाऱ्याने कळ्या पण झडतात पण खाली आणि बऱ्याच कळ्या जळतात जागेवरती. म्हणजे जी हिरवी काकडी ती छोटीशी, ती काकडी जागेवरती पिवळी पडती, मग नंतर हळूच काळी पडणार, हळूच करत करत ते फळ गळून जातं जागच्या जागी. काकड्या बघा कशा लागलेत ते. हा माल हळूहळू वाढत जातो, म्हणजे जसे तोडे वाढतील तसे वाढत जातो. आता तिसराच तोडा म्हणल्यावरती माल कमी आहे आज, चौथ्या तोड्याला पाचव्या तोड्याला माल जास्त निघणार, एक टनापर्यंत पण जाऊ शकतो, म्हणजे हजार किलोसुद्धा होऊ शकतो. ते माल किती वाढतो ह्याच्यावर डिपेंड करत आहे. कळ्या पण टिकून राहणं तितकंच महत्त्वाचं.
ठीक आहे. मार्केट चांगलं मिळाले काकडीला आपल्या, पण माल जरा कमी आहे. मार्केट पहिल्या तोड्यात बघायचं झालं तर पहिल्यांदा वीस बावीसच्या आसपास मार्केट मिळालं. दुसऱ्या तोड्याला जेव्हा आपला सातशे किलो माल निघाला होता तेव्हा चांगलं मार्केट होतं, अठ्ठावीस तीस रुपयाच्या आसपास गेलं ते. आणि ह्यावेळेस बघू आता तिसऱ्या तोड्याला किती मार्केट मिळतं, पाचशे किलोच्या आसपास माल जाईल आपला. मी सांगते तुम्हाला नंतर हळूहळू. एकदा बघून घ्या काकडी, वारं सुटलंय. नंतर एखाद्या दिवशी दाखवते तुम्हाला सगळं फिरून. Okay bye.